ला Ladki bahin योजनेचे पैसे मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली आहे. जुलै महिन्याचा निधी वितरित करण्यात येणार असल्याचं देखील aditi tatkare यांनी सांगितलंय.
रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो. विशेषतः आमच्या सर्व बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाचा हा धागा अतिशय नाजूक अशा प्रकारचा धागा आहे, पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे. एकीकडे बहीण भावाचं नातं हे त्यातून खऱ्या अर्थानं अधोरेखित होतं आणि त्याचवेळी बहिणींचा आशीर्वाद, बहिणींचं प्रेम याची कवच कुंडलं ही भावाच्या पाठीशी उभी राहतात आणि भावाची शक्ती ही देखील बहिणीच्या पाठीशी उभी राहते. आणि म्हणूनच हेच नातं पुढे नेण्याकरता आमच्या सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna देखील सुरू केली आहे आणि आमच्या बहिणींनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. बहिणींच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आमचं सरकार आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून आमच्या भगिनींना सक्षम करायचा प्रयत्न आम्ही करतो आणि मला असं वाटतं हीच आमची आमच्या बहिणींच्या प्रती रक्षाबंधनाची भेट आहे.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता फायनली जुलै महिन्याचा जो निधी आहे तो आता पडायला सुरुवात झालेली आहे आणि रक्षाबंधनापर्यंत जो हप्ता आहे तो प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार. आजपासूनच जे हप्त्याची सुरुवात आहे ती देखील करण्यात आलेली आहे आणि रक्षाबंधनाचं लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठं हे गिफ्ट असणार आहे. आधीसुद्धा सांगण्यात आले होते की लाडक्या बहीण योजनेचे जे हप्ते आहेत म्हणजे दोन हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या दिले जाणार. रक्षाबंधनाचं हे लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट असणार आहे, डबल हप्ता दिला जाणार, तीन हजार रुपयाची रक्कम प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळणार असे सुद्धा सांगण्यात आलेले होते. परंतु आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करायला सुरुवात झालेली आहे आणि ऑगस्ट महिन्याचा सुद्धा हप्ता काही दिवसांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच पंधराशे रुपयाचा हप्ता तुम्हाला आता जमा झाला, त्यानंतर पंधराशे रुपयाची पुन्हा एकदा रक्कम अजून तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. जर तुमच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता आलेला नसेल तर त्याचेसुद्धा आता नियोजन झालेलं आहे. ज्या बहिणींनी kyc केलेलं आहे, त्यांचं अकाउंट डी बी टी केलेलं आहे, त्यांच्या खात्यावरती आता ही रक्कम पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही kyc केली नसेल तर लवकरात लवकर ती करून घ्या, कारण पोर्टलवरती तो ऑप्शन आता सुरू आहे आणि kyc करणाऱ्याच बहिणींच्या खात्यामध्ये आता हा हप्ता जमा झालेला आहे. तुमच्या खात्यावरती जमा झाला का, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात हे तुम्ही टाईप करू शकतात, म्हणजे त्या बहिणींना समजणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता रक्कम जमा झालेली आहे.